सर्वांनी शांतता व उत्सवाच्या वातावरणात नवदुर्गा उत्सव शांततेनं पार पाडावं असं आवाहन ठाणेदार अजित जाधव यांनी शांतता समितीच्या बैठकीत केलं आहे. नवदुर्गा उत्सव निमित्त अनेक प्रकारचं नियोजन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. जर अशा परिस्थितीत कोणतीही घटना घडत असेल तर लगेच एकशे बारा वर कॉल करा. तसेच आपल्या परिवारातील सदस्य, महिला, ज्येष्ठ नागरिकांना एकशे बारा संदर्भात जनजागृती करावी असंही आवाहन ठाणेदार अजित जाधव यांनी केलंय. यावेळी एपीआय राठोड, शांतता समितीचे सदस्य द्वारकादास दुबे, इब्राहिमभाई घाणीवाला, सचिन देशमुख, शेख इम्रान, शेख खलील, कैलाश महाजन, कमलाकर गावंडे, गजानन नाकट, अरीब ठेकेदार, हर्षल साबळे, अमोल पिंपळे, तस्लीम खान, वसीम खान, चंद्रकांत तिवारी, तस्वर खान, दीपक अग्रवाल, अनवर खान, मोहम्मद शरीफ कुरेशी, मिलिंद जामणिक, रवी इंगळे, इलियास खान, सुरेश तायडे, सोहेल खान, सद्दाम पटेल, प्रेम शर्मा, सुमित सोनोने, गौरव अग्रवाल, नरेंद्र खवले, अजय प्रभे व इतर शांतता समिती मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.
बॉर्डर आहेत. आपण उद्या ते वृक्षारोपण करत आहोत. अं, तर उद्या जर आपली उपस्थिती राहिली. हा मेसेज टाकतो मी उद्या दहा वाजता. हो.
टाइम तो कभी भी आ जाते साहब. हम हमारे नगर परिषद ने कम से कम पाँच लाख झाड़ लगाए भी है और करोड़ों ने अब्जों रुपए उस पर खर्च किए हुए. हमारे नगर अध्यक्ष सामने बैठे हुए. एक मिनट सुन लेना सर, सुन लो पहले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.